म्हणून आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आम आदमी पक्षाचेही सगळे आमचे सहकारी असतील किंवा वंचितचे आमचे सगळे सहकारी असतील आम्ही सगळेच आज एकत्र इथे आशीर्वाद घेण्यासाठी इथे आलेलो आहोत आज शिक्षणाची काय परिस्थिती आहे आपण राज्यात बघताय आय आय टी सारख्या संस्थेमध्ये आज मुलं शिकून म्हणजे अतिशय स्वतःच्या मेरिटवर उत्तीर्ण होत आहेत पण पस्तीस टक्के मुलांना नोकऱ्या मिळत नाही आहेत त्यानंतर शेतीचं काय परिस्थिती आहे म्हणजे माझ्या आणि अमोलदादांच्या लोकसभा मतदारसंघात गेल्या एक वर्षामध्ये कांद्याच्या बाबतीत काय आमची भूमिका आणि का काय ह्या का, का सरकारनी सगळं उद्ध्वस्त करून ठेवलं आहे आपण सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे म्हणजे त्यांनी तर इतकं चुकीचं काम केंद्र सरकारने केलं आहे की जेव्हा आम्ही दोघांनी कांद्याच्या भावाबद्दल आणि दुधाच्या भावाबद्दल विषय काढला तेव्हा मला नामोल दादांना आम्ही कुठलंही चुकीचं काम न केलेलं असताना आम्हाला पार्लमेंटमधून एक दिवसासाठी आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही आता बाहेर जाऊन थांबा आमचं निलंबन करण्यात आलं आणि काय ही शिक निलंबनाची शिक्षा कशासाठी तर शेतकऱ्याला हमी भाव द्या एवढीच आम्ही मागणी करत होतो आम्ही दोघं वेलमध्ये गेलो नाही आम्ही काहीही असं चुकीचं केलं नाही त्यामुळे दडपशाहीच्या विरोधात आम्ही लढतोय आणि म्हणून या दडपशाहीच्या विरोधात लढण्यासाठी आशीर्वाद घेण्यासाठी आज महाविकास आघाडीचे सगळेच आमचे घटक सहकारी मित्र पक्ष इथे आलेले आहेत अमोल दादांना पण बोलू दे यांना पण नाही कसं घ्या पाचच मिनिट आहेत कारण जस ताईंनी सांगितलं त्या पद्धतीनं आज जयंतीनिमित्त महात्मा फुले यांना अभिवादन करत असताना समता भूमीवर येऊन आवर्जून शेतकऱ्याचा आसूड या पुस्तकातल्या उपोद्घाताचं वाचन करण्याचं कारणच आहे की आज सर्वसामान्य शेतकऱ्याची जी परिस्थिती जी ओढवलेली आहे कांदा निर्यात बंदी असेल सोयाबीन असेल संत्र उत्पादक का असेल कापूस उत्पादक का असेल दूध उत्पादक असेल या सगळ्या शेतकऱ्यांची जी दैन्यावस्था आहे आणि यामध्ये सरकार याचं ऐकून घेत नाही या, या शेतकऱ्यांना कुणी वाली नाही इतकंच कशाला कृषीप्रधान म्हणल्या जाणाऱ्या देशाला पूर्ण वेळ कृषी मंत्री मध्य प्रदेशच्या निवडणुका झाल्यापासून नसावा याच्या इतकं दुसरं दुर्दैव कुठलंही नाही आज सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याला किलो मागं तीस रुपयाचं नुकसान आहे दुधाला दर लिटर मागं दहा ते बारा रुपयाचं नुकसान आहे आणि ह्याचं जर आपण नुकसान जर बघितलं तर केंद्र सरकारमध्ये आणि महायुतीच्या कोणत्याही घटक पक्षाला या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भात कुठलाही कळवळा नाही ही गोष्ट सातत्यानं समोर येते आणि अशावेळी शेतकऱ्याचा असूड हा राज्यव्यवस्था कोणतीही असू शेतकऱ्याच्या भल्यासाठी हा उगारला गेला पाहिजे ही आमची भावना आहे

निर्यात बोलताना दिसले असते हे सन्मान महोदय दूध उत्पादक शेतकऱ्यांविषयी शे बोलताना दिसले असते तर मला दिलासा वाटला असता त्यामुळे बेडुकड्या मारून विनाकारण टीका करणं मुद्दे नाहीत त्यामुळे फक्त टीका करणं खोटं बोल रेटून बोल अशी काहीतरी ही विधानं केली जातात त्यांचं वय पाहता मी त्यांना फक्त गेटवेलसून एवढ्या शुभेच्छा देतो मी मागेही सांगितलं होतं की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या कर्तृत्वाचं गारूड महाराष्ट्रावर एवढं मोठं आहे की हे फक्त तुम्हाला ट्रेलर बघायला मिळत आहेत पिक्चर मी अजूनही सांगतो आहे पिक्चर अभि बाकी आहे कारण आदरणीय साहेबांच्या पाठीमागे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंच्या पाठीमागे संपूर्ण महाराष्ट्र एकवटला आहे आणि हे जे प्रवेश होत आहेत हे फक्त ट्रेलर आहेत एका पाठोपाठ एक प्रत्येकाला ही भूमिका पडते आणि प्रत्येक जण ही भूमिका उघडपणे मांडतोय तसंच झालं बैठक घेतली आणि तेरा तारखेला आणता मी कुठली कमिटमेंट करत नाहीये पण मी फक्त एवढंच सांगतोय की आदरणीय पवार साहेबांचा विचार आदरणीय पवार साहेबांचा कर्तृत्व हा निखार आहे आणि त्याच्यावरची राख फक्त त्या राखीला फुंकर घालण्याचं काम आमच्या कार्यकर्ते करतात तो निखारा पेटून उठतो आणि या पद्धतीनं अनेक गोष्टी तुम्हाला अजूनही बघायला मिळतील आणि केव्हा या प्रश्नाचं उत्तर मी कायम एकच देतो वेट अँड वॉच कुठल्या जिल्ह्यात महानाट्य सध्या राजकीय महानाट्य आहे त्यानंतर बघू महायुतीचा

दुष्काळामध्ये इतकी व्यस्त आहे कारण का बारामती लोकसभा मतदारसंघात दौंड इंदापूर बारामती आणि पुरंदर या भागामध्ये टँकर असतील किंवा आपण शेतीसाठी पाणी नाही आहे अनेक ठिकाणी पिण्याचं पाणी नाही आहे आज छावण्यांची अत्यंत गरज आहे आणि त्याच्यामुळे एवढं सगळं असताना आणि या सगळ्या कामात मी इतकी व्यस्त आहे की मला बाकीचं फारसं बघायला वेळ मिळत नाही

ह्या समताभूमीमध्ये छत्रपती शिवाजी मा, शिवाजी महाराजांची समाधी शोधण्याचं काम केलं ह्या देशाला आदर्श म्हणून ही समताभूमी आहे आज त्यांचं जयंती त्यांना अभिवादन करण्यासाठी आलो आज रमजान इथे रमजान हीच्या बी मी या पुणेकरांना या देशवासियांना शुभेच्छा देतो थँक्यू कसं झाली